दोन हजार आठ ते नऊ मध्ये त्याने तिला प्रेमासाठी प्रपोज केला होता. फिर्यादीने त्याला त्यावेळी नकार दिला व नंतर तिचा दोन हजार दहा मध्ये विवाह झाला. तेरा वर्षानंतर पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अमीर हसन शेख असं आरोपीचं नाव आहे. अधिक माहिती अशी की फिर्यादी महिलेची अमीर शेखसोबत ओळख होती. या ओळखीतून त्याने फिर्यादीला दोन हजार आठ ते नऊ मध्ये प्रपोज केला होता. परंतु फिर्यादीने त्याला त्यावेळी नकार दिला व त्यानंतर फिर्यादीचे लग्न सन दोन हजार दहा मध्ये झालं. परंतु त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून अमीर व फिर्यादी दोघे पुन्हा एकदा एकमेकांच्या संपर्कात आले. त्यानंतर कधीमधी फोनवर बोलणं झालं. अमीरने फिर्यादीला बुधवारी दुपारी सत्तावीस रोजी फोन करून गुरुवारी अठ्ठावीस रोजी दुपारी नगर शहरातील पुणे बस स्थानक येथे भेटण्यासाठी बोलवले होते. फिर्यादी त्यांच्या अल्पवयीन वयवर्ष सहा मुलाला घेऊन गुरुवारी दुपारी पुणे बस स्थानकावर गेल्या. त्यानंतर अमीर यांनी फिर्यादीला कायनेटिक चौकातील लॉजवर घेऊन जात मुलाला जीवे मारण्याची धमकी देत अत्याचार केला असं फिर्यादीत म्हटलंय. मुलाला मारण्याची धमकी देत तिच्यावर अत्याचार केला. या प्रकरणी नगर तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या पीडित विवाहितेने कोतवाली पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात दिलेल्या फिर्यादीवरून अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.